City News, वसा जनसेवेचा.
येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात बेबंदपणे भ्रष्टाचार करून त्या भ्रष्टाचारातून बेनामी संपत्ती जमा करणाऱ्या अधिकाऱ्यांची तक्रार आणि पुरावे हे राज्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे विद्यमान महासंचालक यांच्याकडे लेखी स्वरूपात करण्यात आले आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजचा सातत्यानं होत असलेला पाठपुरावा तसेच सामाजिक कार्यकर्ते पुरस्कृत चंद्रकांत खरात यांच्या पुढाकारातून ही तक्रार करण्यात आली आहे. या तक्रारीत जिल्हा सामान्य रुग्णालय यांनी भ्रष्टाचाराचे कुरण बनवले, त्या संदर्भातील एक सविस्तर तक्रार करण्यात आली आहे. आता महत्त्वाचं हेच आहे की या तक्रारीवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक नेमकी काय कारवाई करतात. जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराविषयी गेल्या 1.5-2 वर्षांपासून सातत्यानं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज वृत्तमालिका प्रकाशित करीत आहे. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संदर्भात अवगत करण्यात येत आहे, परंतु अद्यापही म्हणावी तशी कारवाई या संदर्भात करण्यात आली नाही. सामाजिक कार्यकर्ते पुरस्कृत चंद्रकांत खरात यांनी या संदर्भात महासंचालकांना पाठवलेल्या पत्रात म्हटले की जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा डॉक्टर नितीन तडस हे जिल्हा शल्यचिकित्सक असतानाच्या काळात झालेला आहे. डॉक्टर तडस यांनी आपल्या कामकाजात अनेक अनियमितता केल्या, तसेच त्यांनी कामकाजात मोठ्या प्रमाणात कसूर केलाय. रोखवहीमध्ये त्यांनी दैनंदिन नोंदी केलेल्या आहेत, तसेच खर्चाच्या नोंदणी घेऊन त्याचा गोषवारा पडताळणी केली नाही. याच काळामध्ये रोखपालानं मोठ्या प्रमाणात कॅशबुकात खाडाखोड केली आहे, त्यातून मोठ्या प्रमाणात पैशांचा अपहार झालाय. याशिवाय डॉक्टर तडस यांच्या कार्यकाळात मॉड्युलर ओटी टेंडरिंग करण्यात आले होते. हे काम देताना आणि त्याचे संचालन करताना अनेक अनियमितता पाळल्या गेल्यात. सोलापूरच्या कंत्राटदाराशी संगनमत करून काम पूर्ण झालेलं नसताना देखील त्याला 80% रक्कम अदा करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणात मोठा भ्रष्टाचार झालेला असून या भ्रष्टाचारातून त्यांनी तसेच त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी लाखो रुपयांचा चुना शासनाला लावलाय. भ्रष्टाचाराच्या पैशातून या सर्वांनी मोठ्या प्रमाणात अवैध चलअचल संपत्ती जमा केल्यात. डॉक्टर तडस यांच्या अखत्यारीत काम करणारे भांडारपाल प्रकाश बोते आणि सहाय्यक अधीक्षक RS Lakde Kulkarni यांनी मॉडेल ऑपरेशन थिएटरच्या साहित्य खरेदीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलाय. मोठ्या प्रमाणात उपकरणे आणि इतर सामग्रीची कागदोपत्री खरेदी दाखवण्यात आली. प्रत्यक्षात मात्र मॉड्युलर ओटीचं काम पूर्ण झालंच नाही आणि त्या ठिकाणी कोणतीही उपकरणे लावण्यात आलेली नाहीत. तसेच शासनाच्या विविध लेखा शीर्षकामधील आणि 2210 वैद्यकीय सेवा आणि सार्वजनिक आरोग्य या लेखा शीर्षकाखाली जे अनुदान प्राप्त झाले होते त्यात मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. हा संपूर्ण भ्रष्टाचार यापूर्वी ज्या काही चौकशी समित्या स्थापन करण्यात आल्या त्यांच्यासमोर उघड झालाय. या चौकशी समित्यांच्या अहवालात डॉक्टर तडस यांच्यासह भांडारपाल प्रकाश बोते, RS Lakde आणि कुलकर्णी यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. परंतु हे सर्व भ्रष्ट अधिकारी इतके निर्लज्ज आणि इतके मुजोर आहेत की ते भ्रष्टाचार करून चांगलेच कोडगे झालेत. त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. या सर्व भ्रष्टाचारांच्या अवैध संपत्ती जप्त करण्यात याव्यात अशी मागणी खरात यांनी या निवेदनातून केली आहे. दैनिक जनसंचलनकडेही या भ्रष्टाचाराचे सज्जड पुरावे आहेत, त्यामुळे या भ्रष्टाचारांवर तात्काळ कारवाई करावी आता क्रमप्राप्त झालंय. जोपर्यंत या भ्रष्टाचारांच्या संपत्ती जप्त केल्या जात नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि City News या भ्रष्टाचाराविरोधात आसूड ओढतच राहणार आहे. कोविड-19 काळात मॉड्युलर ओटीसाठी आरोग्य शासनानं कोविडचे आणि रुग्णांचे गांभीर्य बघून त्वरित करोडो रुपये मंजुरात केले, परंतु जिल्हा सामान्य रुग्णालयातील संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह कंत्राटदार यांनी या निधीत पूर्ण भ्रष्टाचार केला असून ती मॉड्युलर ओटी आजही कार्यान्वित नाही. ते आज कार्यान्वित झाली असती तर कोविड काळात कमीत कमी 150 ते 200 रुग्णांचे जीव वाचले असते. या निर्लज्ज अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी जिल्हाभरातून होत आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City News Buldana.